पुण्यामध्ये भयंकर अपघाताची घटना घडली. पुणे-सोलापूर महामार्गावर दोन टेम्पोची समोरासमोर धडक होऊन अपघात झाला. या अपघातामध्ये एकाचा जागीच मृत्यू झाला. या अपघाताचा थरार सीसीटीव्हीत कैद झाला आहे. अंगावर काटा आणणारा अपघाताचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. अपघातामध्ये दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. या अपघाताचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. पुणे-सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर दौंड तालुक्यातील वाखारी गावच्या हद्दीत हा भीषण अपघात झाला. शनिवारी दुपारच्या सुमारास हा अपघाताचा थरार झाला. पुण्यावरून सोलापूरच्या दिशेला जात असलेल्या टेम्पोने विरुद्ध दिशेने येणाऱ्या टेम्पोला जोरदार धडक दिली. चालकाचा टेम्पोवरील ताबा सुटला आणि टेम्पो डिव्हायडर ओलांडून दुसऱ्या रोडवरील टेम्पोवर जाऊन धडकला. या अपघातामध्ये एका व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात सीसीटीव्हीमध्ये कैद झाला आहे. हा अपघात वाकडा पुलाजवळ अपघात असून अधिक तपास पाटस पोलीस करत आहेत. दरम्यान समृद्धी महामार्गावर देखील भीषण अपघाताची घटना घडली. वाशिममधील समृद्धी महामार्गावर ट्रकने टेम्पोला जोरदार धडक दिली. या अपघातामध्ये दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत. वाशिमच्या कारंजाजवळ महामार्गावर ही घटना घडली. संभाजीनगरवरून नागपूरकडे जाणाऱ्या आयशर ट्रकने पिकअपला मागून जोरदार धडक दिल्याने हा अपघात झाला. हा अपघात इतका भीषण होता की यामध्ये दोन्ही वाहनांचे समोरील भागाचे मोठे नुकसान झाले आहे. या अपघाताचा तपास वाशिम पोलीस करत आहे.